मी ज्या गायरानाबद्दल उपोषणाला बसलो होतो, हे ते पूर्ण गायरान आहे आणि या गायकरता हे सर्व मला मोकळं करायचं आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. हे जे आहे ना, हे पूर्ण गायरान आहे. हे माझ्या गावातले पूर्ण गाया आहेत. हे पूर्ण मोकळं करायचं आहे. जयपूर शिवार आहे पूर्ण. हे काही लोकांनी कब्जा केलेला आहे. हे कारण आहे आपलं. हे पूर्ण, हे इथं पूर्ण हे जे आहे ना, हे पूर्ण गायरान आहे. या गायकरता आपल्याला मोकळं करायचं आहे. काहून करायचं आहे मोकळं माहिती आहे काय? काहून की या जनावराला कापून बी ते खाऊन राहिले आणि यांच्या जागेवर जे गायरान जमीन आहे त्या जमिनीवरती शेत करून ते स्वतः त्यातलं अन्न पिकून खाऊन राहिले. तर त्याच्याकरता यांचे हे काय खातील मग? तुम्ही स्वतःचा मानव बनले इथं या धर्तीवर येऊन फक्त स्वतःचं पोट बघता, मग या धर्तीवर येऊन फायदा काय? तुम्ही याला बोलता येते का जनावरांना? बोलता येते का? तुम्ही सांगा मला. जनावरांना बोलता येते का तहान लागली म्हणून पाणी बोलता येतं का तुम्हाला? जे बोलता येतं ते बोलता येत नाही यांना. आणि यांना खायला नाही आहे आणि यांनाच कापून खाऊन राहिले. आणि यांच्या ज्या ठिकाणावर यांच्या गावागावामध्ये जे गायरान जमीन आहे ते यांच्या हिशाची आहे, शासनानं देईल, तुम्हाला नाही देईल. यांच्या हिशाची आहे ते. तुम्हाला राशन भेटते ना तिकडे कंट्रोलमध्ये, तिथलं खा ना. तुम्हाला काय तर ताट पाहिजे काय आता? ताट दिलं तर आहे. याची जमीन नका खाऊ. बाजीवर जासान नाही लवकर. मग बाजीवर काय पंचायत होते म्हातारपणात हे तुम्हाला माहिती आहे. ज्यांनी गायरान जमिनीवर कब्जा केला असेल, माझी नम्रतेची विनंती आहे, त्यांनी स्वतःहून पाप करू नये, नाहीतर त्याला बाजीवरच हागणे आणि बाजीवरच मुतणे आणि धरती माता त्याला लवकर घेणेच नाही, हे लक्षात घ्या. हो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.